हां
लावून टाकायचं नाही इकडे खाली सांगायचं.
बरं बाय लगीन करून घेतला असं म्हणजे तुला सोबत असे ना बायको जोडी. हा काय रे <laughs>
नाही रे, लगीन नाही करायचं असंच.
पोर खेळतोय हा पोर. <laughs> नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण एक यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, Kiran kadali vlog. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडिया म्हटले तर यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या चॅनलच्या माध्यमातून मी व्हिडिओ ब्लॉगिंग करणार आहे. तर सर्वप्रथम माझं नाव Kiran Kadali, Kiran Kadali vlog हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर मंडळी, आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्या जीवनातील सुखा दुःखाच्या व्हिडिओ, जे कसं काही मी राहतो डांगण भागामध्ये, डांगण भागामध्ये कशा पद्धतीने जीवन जगलं जातं आहे, कशा पद्धतीने शेती केली जाते, कशा पद्धतीने पारंपरिक कामं केले जातात, सीझननुसार हंगामानुसार कामं केले जातात, ते व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. तर खूपच चांगले व्हिडिओ असतील, खूप काही बघायला भेटेल, शिकायला भेटेल. मला पण वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायला चांगलं वाटेल. तर मंडळी, आपल्या चॅनलला सपोर्ट करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे. तुम्ही सपोर्ट जर केलं तर नक्कीच माझं मनोबल वाढेल आणि मी चांगल्या चांगल्या गोष्टी बघायला तुम्हाला व्हिडिओ टाकेल. तर खूपच चांगल्या व्हिडिओ ये जातील व्हिडिओवर आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुकला आणि इंस्टाग्रामला. तर आजपासून आपला चॅनल चालू होतो आहे, त्याला भेट.
म्हणा याला नका बिये आता याला असं सरी वाढायची,
ह्या लसणाचं बी आहे. आता ह्या सरी ओढून लसूण पेरायचं आहे आपल्याला.
सरी वडून
हे बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचं बी आहे. तर हे बघा, कोळपणी खुरपणी यंत्र. आणि आता आम्ही चालू आहे लसूण पेरायला. चलो.
जाऊया.
तर बघा, आता इथं आपल्याला लसूण लावायचं आहे. ते असं कुडवण्याच्या साहाय्याने असं लाईन पाडून घ्यायच्या आणि तिथं लसूण लावायचं आहे. तर हे आपले पाच वफे कांदा लावलेत आपण. हे बघा, अजून वर आहेत पाच सहा वफे. हे बघा असं, हे बघा लसूण.
<clears throat> तर मंडळी आता तिथं लसूण लावायचं काम चालू आहे, कांदे लावून झालेत. आणि इथं ही जागा तुम्हाला जे हे ओफे दिसतात इथं आपण गहू आणि वाल टाकलेलं आहे. तरी अजून काही आलं नाही उगून, थोडं थोडं आलं आहे पण ते तुम्हाला दिसत नसेल. तर वरती आता वरती चाललेलं आहे आपण. वरती असं आहे की गव्हाला पाणी भरण्याचं काम चालू आहे. तर ते गहू म्हणजे बरेच मोठा एक एक इथं असं एक एक ईद झालेत वर नाही का, उगून आलेत मोठमोठे रोपं झालेत नाही का. तर वर जायचे, आता वर जाऊया पाणी भरायला. म्हणजे आपण काय जाणार नाही, फक्त जाऊन बघायचे कसं काय, तुम्हाला पण दाखवतो. तर आपण आधी आपल्या विहिरीकडे जाऊ, विहिरीकडे जाऊन मग वरती जाऊ. हे बघा खाली तुम्हाला दाखवतो मी, एकदम छोटंसं गव्हाचं कोंब आलेत बघा. हे बघा गव्हाचे कोंब सुरुवात झालेली आहे उगवाय उगवायला. हे बघा, आणि हा कोणता गहू आहे, लोकवन. हे बघा एवढं गहू टाकलेत आम्ही इथं. चल मंडळी आपण आता असं आलोय विहिरीकडे आपल्याला. तर बघू विहिरीला किती पाणी आहे बघा. ही आहे शेतातली विहीर आमची, बघा पाणी पण भरपूर आहे. हे तुम्हाला वरून पाणी निळं दिसत असेल पण एकदम स्वच्छ आणि पिण्याजोग पाणी आहे. आता मोटर लावलेली आहे आपण गावाला पाणी भरणं, त्याच्यामुळे पाणी खाली गेले. वातावरण एवढं भारी आहे का विचारूच नका, एकच नंबर. आता तुम्ही म्हणशाल आपण कुठं जंगलात आलोय, हे जंगल नाही आहे, हे बाबळीचं जंगल आहे. बघा जाम बाबळ्या त्या, हे बघा निशा बाबळींचा जंगलच आहे. बा नात करते काय. इथं एवढी थंड हवा आहे, एवढी थंड हवा आहे का तुम्ही विचारूच नका. तुमच्या ए सीपेक्षा किती पटीना शुद्ध आणि एकदम थंड अशी हवा आहे, एक नंबर. हे बघा सर्व बाजूला निसं निळसर निळसर वातावरण आहे. हे बघा वरती पण एकदम सावली, थंड अशी सावली आणि थंड असं वातावरण, एकच नंबर. आता आपण घरी जाऊ, घरी जाऊन थोडासा नाश्ता करू.
नाश्ता करून, नाश्ता म्हणा तर जेवण म्हणा, आता इकडं आमच्या भागात म्हणजे नाश्ता वगैरे काही डायरेक्ट जेवण सकाळी झालं. जेवण झालं का मग गावात जाऊ, जरा काम आहे. तर आपण बघू काय काय होतं आज दिवसभरात.
भेंड्याचा पाकिटाचा बघ, भेंड्याचा पाकिटाचा व्हिडिओ काढ.
ते भेंड्याचं पाकिट आहे, भेंड्याचं त्या ओफ्याच्या जी कढई त्यांना भेंड्या लावून देऊ. मंडळी या जेवण करायला. हे बा मेथीची भाजी आहे आणि दही, घटघट दही, ही बाजरीची भाकर, एकच नंबर टेस्ट. नाद करते काय, फुल टेस्टी. या मग मंडळी, आपलं जेवण झालेलं आहे. जेवण झालं, जेवण म्हणा किंवा नाश्ता म्हणा, पण नाश्ता पण आम्ही डायरेक्ट पोट भरके करके फुल खाला. तर मग आता जातोय गावामध्ये, तर गावात बघू आता कोण कोण भेटते, कसं दिवस आजचा जातोय. चला गावात भेटू डायरेक्ट वडाखाली, चलो. तर ही बघा, ही आपली शाळा आहे, जिल्हा परिषद. या शाळेत मी शिकलेलो आहे पहिली ते सातवीपर्यंत. हे बघा, एक दिवस नक्कीच या शाळेवरती व्हिडिओ बनवाल चांगल्या पद्धतीने एकदम. आज चला जाऊया आपण तर गावामध्ये. या आहे वडाचं झाड, हे बघा. तू हे बघा, हे आपलं गावातलं वडाचं झाड खूप मोठं आहे, खूप वर्षाचं आहे, म्हणजे शंभरपेक्षा जास्त वर्ष असतील, थोडं सांगता नाही येणार, शंभरच्या प्लस आहे. बघा थोडी थंड हवा आहे ते इथं, एकच नंबर. लेट झाले. काय झालं बरोबर? बुरा भाईच्या घराचं काम झालंय. हो इथं कच आहे, न्यायला यायलाच लांब आहे ना. ओके हां
लांब टाकायचं नाही इकडे खाली शाळेत.
बरं बाय, लगीन करून घेतला असं म्हणजे तुला सोबत असं नाही बायको जोडी. हा काय रे?
नाही रे, लगीन नाही करायचं.
<laughs> राजाची जिंदगी, हॅशटॅग निलेश कडाळी, राजाची जिंदगी डायरेक्ट.
पोर खेळतोय हा पोर आगडी. अरे सगळ्या तू कोणाला लाजत आहे फालतू. अरे ऐक ना, नको लाज रे जरा, ऐक लाजू राहिला जरा लावून घे. शाळा सुटली, शाळेतील पोरं बघा. नको नको मना गुंतू. तर मित्रांनो आज कुठं गेलोच नाही, तर जातो घरी. आता वाजले दुपार, दुपार झाले म्हणजे वाजलेत साधारण बारा साडेबारा एक वाजले. आता जरा आराम करतो आणि झोपतो, म्हणजे आता डायरेक्ट सामसून झोपतो आणि मग बघू पुढं आता चार पाच वाजता उठून काय काम लागते काय नाही बघू. हे बघा व्हिडिओ काढता काढता मित्र भेटलेला आहे. चालेल जरा काम शेतीचंच. आणि तो बोलतोय कपडे खराब आहेत. अरे कपडे खराब असले काय झाले, म्हणजे कपडे मळके असले काय झाले, आपण शेतकरी माणसं ती आपण असंच राहिलं पाहिजे, बरोबर? ओके. तर इथं बघा न नांगरण्याचं काम चालू आहे बैलांच्या साहाय्याने. तर हे बघा अजून पेरेल नाही, हे पेरायचं आहे, पण त्या पेरणीच्या आधी एक बार वावर उखलला म्हणजे नांगरला की एकदम चांगल्या पद्धतीने वावर पेरून आणि उतरतंय चांगल्या पद्धतीने एकदम. त्यामुळे आधी वावर उखलायचा, त्याच्यावर फळी घालायची आणि नंतर मग पेरायचं वावर बैलांच्या साहाय्याने. हे बघा वातावरण एक नंबर. आणि इथे पेरून झालेलं आहे, गहू गहू टाकलेलं आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल निळगार हिरवं हिरवं कसं वातावरण बघायसारखं झालंय, नाद करते काय. हे बघा आपली मित्रमंडळी, इथं आपलं बाळ आहे. हाय कर बाळा. ओके, निवांत बसलेलो इथं वडाच्या खाली आहे. बघा वडाचं झाड आहे. आता इथं बसायला मस्त बाकडे आहेत, इथं बसलोय आम्ही निवांत. हे बघा वातावरण, संध्याकाळचं वातावरण बघा किती छान वाटतंय. हे बघा. तर मंडळी येता इथं जरा बसलोय निवांत. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. ओके.